तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत नाशिकमधील कळसकर नगरमध्ये. रासबिहारी आणि मेरी लिंक रोड जवळ आहे आपला आजचा कळसकर नगरचा परिसर आणि लिंक रोडपासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे आपल्याकडे आज हा 2BHK corner row house. Size बघायला मिळते 1280 स्क्वेअर फीट, म्हणजे जवळपास 1300 स्क्वेअर फीटचा आपला आजचा 2BHK आहे, जो की 75 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या येणारी पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. सर्वात प्रथम आपण लोकेशनबद्दल बोलूया. लोकेशन आहे कळसकर नगर हायवेपासून म्हणजे लिंक रोडपासून 500 मीटरच्या अंतरावर आहे. या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये कॉलेज तर खूपच आहेत, 3 ते 4 कॉलेज आहेत, ज्यामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेज आहेत, त्यासोबतच मार्केट पण जवळ आहे. आणि मेन म्हणजे आपल्या प्रोजेक्टपासून म्हसरूळ हे तर फक्त 1 किलोमीटर अंतरावर असणार आहे आणि त्यासोबतच मुंबई आग्रा हायवे देखील 1 किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्यानंतर आपल्या या प्रोजेक्टचे एलिव्हेशन, सुंदरसे एलिव्हेशन लाईट कलरमध्ये आपल्याला काही ह्या प्रकारचं बघायला मिळतं. सुरुवातीला आपल्या या प्रोजेक्टचं मेन गेट, या ठिकाणी आपल्याला 4 वेचं गेट बघायला मिळतंय. पण या ठिकाणी बघू शकतो टोटल 4 गेट आहेत आणि त्यासोबतच बाजूला पण आपल्याला सिंगल गेट बघायला मिळणार आहे. आणि टोटल 5 गेट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हे मेन गेट म्हणजे आपल्या कार पार्किंगसाठी असणार आहे. त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर आपली ही स्पेशियस पार्किंग आपल्याला इथे बघायला मिळते. पार्किंगची विड्थ चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 27 फुटाची पार्किंग बघायला मिळते. 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग मिळते. आणि त्यासोबतच इथे आपल्याला अंडरग्राऊंड 2500 लिटरचं वॉटर स्टोरेज देखील बघायला मिळतं. आपण ही समोरची भिंत बघू शकतो, हा आपला इलिव्हेशनचा पार्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला मॅट फिनिशमध्ये टाइल्स बघायला मिळतात. ही झाली किचनची भिंत आणि याच बाजूला इकडे हॉलची भिंत आहे. सेम टाइल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बाकी तुम्हाला इथे एक इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, जर तुमच्याकडे EV vehicle आहे किंवा घेणार असाल हा पॉईंट तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. आणि त्यासोबत बाजूला पण 5 फुटाची जागा बघायला मिळते, ज्या ठिकाणी आपला वॉशिंग एरिया आहे, जो की आपण पुढे बघूया. आता सर्वात प्रथम आपण एंट्री करूया आपल्या लिव्हिंग एरियामध्ये. सुरुवातीला हा आहे तुमचा मेन डोअर. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला तुमचा मेन डोअर बघायला मिळतो आणि त्यासोबतच किचन देखील पूर्व दिशेला असणार आहे. मेन डोअर जर बघितला तर चांगली हाईट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि डबल साईड लॅमिनेटेड आहेच, पण त्यासोबत इथे आपल्याला ग्लासचा देखील यूज केलेला दिसतो. बाकी तुम्हाला इथे स्टँडर्ड कंपनीची लॉक सिस्टम बघायला मिळणार आहे. 30 mm थिकनेसचा तुमचा हा मेन डोअर आहे, साईडला वुडनची फ्रेम आहे आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर सुरुवातीला हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज तुम्हाला चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला विड्थ मिळते 11 फुटाची आणि त्यासोबतच लेंथ मिळते 17 फुटाची. आणि त्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सुंदरशी फॉल सिलिंग, त्यामध्ये लाइटिंग आणि त्यासोबतच फॅन देखील आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. लिव्हिंग एरियामध्ये तुम्हाला समोर एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये असणार आहे. बाकी डबल साइड कोटेड विंडो तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाही. त्यासोबतच आपल्याला जेवढे इलेक्ट्रिक स्विच तुम्हाला तुमच्या घरामध्ये बघायला मिळणार आहेत, हे सर्व तुम्हाला ॲलेक्स कंपनीचे बघायला मिळतात. तर असं झालं तुमचा हा स्पेशियस लिव्हिंग एरिया. त्यानंतर इथून थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्याच्या सुरुवातीला इथे आपल्याला बेसिन प्रोव्हाइड केलेले आहे आणि तुमच्या या वॉशरूमच्या समोरच तुमची ही स्टेअरकेस देखील असणार आहे. स्टेअरकेसचा उपयोग आपला पुढे होईल बेडरूमकडे जाताना, पण त्याआधी आपण ग्राउंड पूर्ण बघून घेऊया. इकडे तुमची बेसिन आहे. बेसिनसाठी आपल्याला सॉफ्ट फ्लोची सर्व फिटिंग बघायला मिळते, म्हणजे आपला हा नळ सॉफ्ट फ्लो कंपनीचा मिळतोय. टाईल जर बघितल्या तर ग्लोसी फिनिशमध्ये बघायला मिळतात. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट टॉयलेट आणि बाथरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या या वॉशरूमच्या बाजूला असणार आहे तुमचं किचन आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11.25 फूट. एल शेप मध्ये तुम्हाला इथे किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे, जो की वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला बघायला मिळतोय. त्यासोबत आपल्याला दोन विंडो मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम मिळणार आहे. Single platform L shape kitchen. बाकी तुम्हाला फुल वॉल टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर या बाजूला तुम्हाला इथे एक रॅक सुद्धा बनवून दिलेली आहे आणि तुमच्या रॅकच्या वरती हे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी तुम्हाला जेवढे इलेक्ट्रिक स्विच तुमच्या किचनमध्ये गरजेचे आहेत, सर्व काही तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपलं डबल नळाचं कनेक्शन आणि त्यासोबत इथे वॉशिंग मशीनचा पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. एक नळ कनेक्शन आपल्या समोरच्या बाजूला सुद्धा दिलेला आहे, म्हणजे बाईक किंवा कार वॉशिंगसाठी तो सेपरेट नळ असणार आहे. ड्राय एरिया तुम्हाला हा 5 फुटाचा बघायला मिळणार आहे. तर असा हा संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया झाला. आता वरती आहेत आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया. चला तर चला बघूया आपले दोघेही बेडरूम. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत. त्यातील या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम.
तर हा असणार आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज याची पण चांगली बघायला मिळते, म्हणजे 11 फूट बाय 12 फुटाचा तुमचा हा फर्स्ट बेडरूम आहे. 2 बाय 4ची टाईल्स आहेत आणि बाकी तुम्हाला इथे पण सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जे गरजेचे आहेत सर्व काही तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि तेही सर्व तुम्हाला एलेक्स कंपनीचे बघायला मिळतात. बाकी तुम्हाला या ठिकाणी सुद्धा लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये पण लॉफ्ट आहे आणि या बेडरूममध्ये सुद्धा लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबत तुम्हाला इथे अटॅच बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीसाठी 2 वे फ्रेंच डोर देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये इथे आपला मॉस्किटो नेटचा देखील यूज केलेला दिसतोय. आणि इथून पुढे आहे तुमची ही बाल्कनी. ही आहे तुमची बाल्कनी. बाल्कनी मिळते तुम्हाला 11 फूट बाय 5 फुटाची. समोरच्या बाजूला तुम्हाला एसीची रेलिंग मिळते आणि त्यासोबत इथे टफन ग्लास सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. जे इथे आपल्याला 2 बेडरूम बघायला मिळतात आणि दोघांना इथे बाल्कनी बघायला मिळते. या बाल्कनीतून आपण ही बाजूची बाल्कनी देखील बघू शकतो. तर ही आली तुमची बाल्कनी. आता बघूया आपण आपला सेकंड बेडरूम. बेडरूमची साईज तुम्हाला आहे ना चांगली मोठी बघायला मिळते, म्हणजे ह्या बेडरूमची सुद्धा आणि दुसऱ्या बेडरूमची सुद्धा. थोडं पुढे येऊया आपण आणि इकडे असणार आहे आपलं सेकंड कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड आणि सुंदरशा टाईल्स देखील बघायला मिळतात. आणि तुमच्या या सेकंड वॉशरूमच्या बाजूला आपला सेकंड बेडरूम आणि हा असणार आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला 10 फूट बाय 12 फूट. बाकी तुम्हाला इथे देखील म्हणजे आपल्या या सेकंड बेडरूममध्ये आपला तिसरा लॉफ्ट बघायला मिळतोय किचनमध्ये आणि आपल्या या दुसऱ्या बेडरूममध्ये सुद्धा. त्यासोबत इथे पण आपल्याला एक विंडो बघायला मिळते, साईज उत्तम मिळते, त्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या या बेडमध्ये मिळतोय. आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं की आपल्या या बेडला सुद्धा इथे ही अटॅच बाल्कनी बघायला मिळते. आणि ही आहे आपली सेकंड बाल्कनी. साईज 10 बाय 3 फुटाची तुमची ही सेकंड बाल्कनी असणार आहे. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग मिळते, टफन ग्लास आहे, पूर्ण कवर्ड बाल्कनी तुम्हाला ही देखील मिळणार आहे. आणि असा काही आजूबाजूचा परिसर बघायला मिळतो. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. तो वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. आणि आता आपण येऊन पोहोचलो आहे आपल्या टेरेसवरती. टेरेस आपल्या इथे एल शेप मध्ये बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला खाली इथे म्हणजे तुमच्या फ्लोरिंगसाठी ब्रिक बॅट कोबा आणि त्यासोबतच चायना मोजा करून दिलेला आहे. बाकी आपल्या वरती 1000 लिटरची वॉटर टँक सुद्धा बघायला मिळते. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 2BHK corner row house. लोकेशन आहे आपलं आजचं कळसकर नगरमध्ये, रासबिहारी म्हसरूळ लिंक रोड जवळ आणि लिंक रोड पासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा 2BHK. 75 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला 1280 स्क्वेअर फीटचा हा 2BHK आहे, जो की तुम्हाला मिळणार आहे 60 लाखामध्ये. तुम्हाला या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 2BHK रो हाऊसचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.